नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुणे पुस्तक महोत्सवामध्ये आपण आलेलो आहोत. काल सोळा तारखेला या महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं आणि आता आज सकाळपासनं हे प्रदर्शन सर्व नागरिकांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये आता आपण जाणार आहोत. या प्रदर्शनाचं हे प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारातून आपण आत येत आहोत. भव्य दिव्य असं हे प्रवेशद्वार आपण बघत आहोत. पुणे पुस्तक महोत्सव सोळा ते चोवीस डिसेंबरसाठी पुणेकरांसाठी उपलब्ध आहे आणि या ठिकाणी विविध पुस्तकं, विविध भाषांमधले अनेक पुस्तकं या ठिकाणी उपलब्ध आहेत. या ठिकाणचं आणखीन वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी विविध सेल्फी पॉईंट जे आहेत हे या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत. हे आहे मोदींबरोबर सेल्फी, हा एक सेल्फी स्पॉट या ठिकाणी आहे. आणखी हा एक सेल्फी पॉईंट आहे ज्या ठिकाणी आपल्याला लोकमान्य टिळक असतील, आगरकर असतील, राजर्षी शाहू महाराज आणि पुण्यातील अनेक वैभव जे आहेत त्यांच्याबरोबर आपल्याला सेल्फी काढता येणार आहे. ज्यांना या ठिकाणी फडणवीसांबरोबर सेल्फी काढायची आहे अशा या सेल्फी पॉईंटवर आपण सेल्फी घेऊ शकता. त्यांच्या हस्ते आपल्याला पुस्तक मिळणार आहे. हे आहे पुस्तक प्रदर्शनासाठीचा प्रवेशद्वार. विविध प्रकाशक जे आहेत त्या प्रकाशन संस्थेचे या ठिकाणी आपल्याला स्टॉल बघायला मिळणार आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचे प्रकाशित केलेले जे पुस्तक आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी आपण बघू शकता, घेऊ शकता, वाचू शकतात. आणि आपल्या आवडीचे जे पुस्तक आहेत या सर्वांसाठी सर्व पुस्तकांवर दहा टक्के डिस्काउंट देण्यात आलेला आहे. पुणे ही वाचन संस्कृती, शिक्षण संस्कृतीचं शहर असल्यामुळे या ठिकाणी हे पुस्तक प्रदर्शन प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात पुण्यामध्ये होत आहे आणि या प्रदर्शनाला प्रगती मैदानानंतर देशामध्ये भरलेलं एक सगळ्यात मोठं प्रदर्शन आहे आणि पुणेकर नागरिकांनी जो प्रतिसाद या प्रदर्शनाला दिलेला आहे तो आपण बघत आहात. अतिशय भव्य असं पुस्तकांचं दालन या ठिकाणी आपल्या पुणेकरांसाठी जे आहे आपण उपलब्ध केलेलं आहे. या ठिकाणी अनेक प्रकाशकांची अनेक पुस्तकं आपल्याला या ठिकाणी अवेलेबल आहेत.
सर्व वयोगटातील नागरिक लहान मुलांपासनं या ठिकाणी या पुस्तक प्रदर्शनासाठी आलेले आहेत. पुस्तक नुसतं पुस्तक बघण्यासाठी नाही तर अनेक लोक ही पुस्तके खरेदी करत आहेत. ज्ञानगंगाचे प्रकाशित असलेली ही सर्व पुस्तकांचा हा स्टॉल या ठिकाणी आहे.
अ, माझं नाव उदय पाटील. आमचं ज्ञानगंगा प्रकाशन आहे आणि माझ्याकडे जवळजवळ वेगवेगळ्या प्रकाशकांची पुस्तकं उपलब्ध असतात. आमच्या संस्थेमार्फत साने गुरूंच्या श्यामची आई, गोडगोष्टी, त्यानंतर लहान मुलांकरता बिरबलचे किंवा इसापनीती, पंचतंत्र अशा गोष्टीची पुस्तकं आहे व साने गुरूंचा गोड गोष्टीचा संच व विविध चरित्र मला आम्ही उपलब्ध करून दिली आहे. आणि हा अशा प्रकारचा इव्हेंट दरवर्षी व्हायला पाहिजे की जेणेकरून पुस्तकांची आवड मुलांमध्ये जास्त निर्माण होईल.
आत्ताच्या याच्या
आणि हा आत्ता जे ह्यांनी हे जो ऑर्गनाईज केलं आहे अतिशय उत्तम आहे आणि ज्याप्रमाणे आज लोक कालपासून येत आहेत, आम्ही बघतोय, अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद आहे.
या ठिकाणी आणखीन एक प्रकाशक आहेत, गोयल प्रकाशन यांचा हा स्टॉल या ठिकाणी आहे आणि यांच्या सुद्धा विविध पुस्तकं, थिंक अँड ग्रो रिच सारखे पुस्तकं, इगो इन the enemy अशी छान छान पुस्तकं आपल्याला बघायला मिळणार आहेत, वाचायला मिळणार आहेत आणि खरेदी करायला मिळणार आहे. मेहता पब्लिशिंग हाऊस, नवीन प्रकाशन आहे यांच्या या या ठिकाणी.
गोष्ट आहे. हा, ओपीनी काय केलं बघा पपीनी. ही
आवडतंय का तुला काही त्यात?
त्याच्यात.
हे आवडलंय का तुला? ठेव हातात.
नुसती मोठी मुलंच माणसंच नाही तर लहान मुलांचे सुद्धा पुस्तकं या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या आवडीनुसार कोणतं पुस्तक आपल्याला मिळेल या आवडीने लहान चमुकले सुद्धा आपल्या आवडीचे पुस्तक शोधत आहेत.
सर्व वयोगटातील जे विद्यार्थी असतील, पालक असतील, सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत आणि ह्या पुस्तक महोत्सवाचा आनंद प्रत्येक जण लुटण्याचा प्रयत्न करत आहे. एवढा मोठा खजिना जो उपलब्ध करून दिलेला आहे तो चालण्यासाठी सर्वजण या ठिकाणी आहेत. कोणची पुस्तकं घ्यायची आहेत, कोणती नाही, लहान मुलं सुद्धा या पुस्तकांच्या मोहामध्ये खरेदी करत आहेत. नुसते मराठी भाषेतले तर नाही, तर मराठी, इंग्रजी, हिंदी आणि इतर सर्व भाषांमध्ये ही पुस्तकं उपलब्ध आहेत. मराठीमधले पुस्तकं जरी जास्त असले तरी आपल्याला हवे त्या भाषेतले, हवे त्या विभागातले, हवे त्या सेक्शनची पुस्तकं या ठिकाणी मिळणार आहेत. सगळीकडे पुस्तकच पुस्तकं दिसत आहेत आणि पुण्यामध्ये अशा एवढ्या भव्य पुस्तक प्रदर्शनाला जो रिस्पॉन्स मिळत आहे त्यामुळं आयोजकांचं जे स्वप्न होतं की पुण्यामध्ये महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील सर्वात मोठं पुस्तक प्रदर्शन पुण्यामध्ये व्हावं, हे स्वप्न जे आयोजकांनी बघितलेलं आहे ते आज पहिल्याच दिवशी आपल्याला जो प्रचंड प्रतिसाद या पुणेकरांचा मिळालेला आहे हे बघून आपण खरंच अशा पद्धतीचे प्रदर्शन वर्षातनं एकदाच नाही तर दोन ते तीन वेळा घेतली जावीत अशी पुणेकरांची अपेक्षा नक्कीच असणार आहे.
अ, सर्वांना नमस्कार. आपला हा स्टॉल सांस्कृतिक वार्तापत्र या संस्थेचा आहे. आमच्याकडे विशेष बाब म्हणजे महाराजांची एक प्रदर्शनी आहे, आम्ही कोणाचे वंशज. ती प्रदर्शनी आवर्जून सगळ्या लहानांनी मोठ्यांनी पाहायला यावं. तसंच अनेक नियमितचे अंक आपण लोकांना मोफतही देत आहोत, त्याचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा. आणि राम मंदिराचे दोन विशेष अंक आपल्याकडे सवलतीत उपलब्ध आहेत, असं साकारतंय राम मंदिर आणि महिमा श्रीरामाचा. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी. धन्यवाद.
आणि हे आहे भारतातील पहिले पुस्तकांचे गाव बिलारी याचा हा स्पॉट आहे, स्टॉल आहे. हा शंकर महाराज मठ यांचा सुद्धा स्टॉल आणि यांची पुस्तके किंवा ग्रंथ आपण या ठिकाणी घेऊ शकता, ते सुद्धा या प्रदर्शनामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. विवेकानंद वेदांत साहित्य प्र-, प्रदर्शन आणि विक्री यांचे सुद्धा या ठिकाणी आपण स्टॉल आहे. विविध पुस्तकं त्यांचे.
नमस्कार, रामकृष्ण मठ पुणे यांच्यातर्फे हा स्टॉल आहे. स्वामी विवेकानंदांची योग, ध्यान, व्यक्तिमत्व विकास विषयक मराठी, हिंदी, इंग्रजी भाषामध्ये पुस्तकं आहेत. लहान मुलांसाठी गोष्टीची पुस्तकं आहेत आणि विवेकानंदांचं जे साहित्य आहे ते आजच्या तरुण पिढीसाठी खूप आवश्यक आणि गरजेचं आहे, कारण स्वामीजी हे तरुणांचे आदर्श आहेत. तर त्या तरुणांसमोर योग्य आदर्श असेल तरच त्यांचं जीवन घडू शकतं. या उद्देशानं हा स्टॉल आम्ही इथं ऑर्गनाईज केलेला आहे. धन्यवाद. आपण जरूर या स्टॉलला व्हिजिट करावे.
असं हे भव्य आणि दिव्य प्रदर्शन आता आपण बघत आहोत. या प्रदर्शनामध्ये जे पुस्तक आहेत, युनिक अकॅडमीचे publication, M P S C, U P S C, P S I यासाठी लागणारी सर्व पुस्तकंसुद्धा या ठिकाणी आपल्याला सर्व पुस्तकं उपलब्ध आहेत. हा शिवसृष्टीचा जो स्टॉल आहे या ठिकाणी आपण बघू शकतो. या ठिकाणी शिवसृष्टी पुणे आंबेगाव यांचा हा स्टॉल आहे.
मी श्रीकांत देशपांडे. हा आमचा स्टॉल जो आहे तो शिवसृष्टी पुणे आंबेगाव यांचा आहे आणि आम्ही खास करून शिवाजी महाराजांच्या संबंधातच असणारी पुस्तके इथं आमच्या स्टॉलवर ठेवली आहे. यामध्ये पुरंदरे प्रकाशन, डायमंड प्रकाशन आणि स्नेहल प्रकाशन यांची पुस्तकं आहेत. आमचं खास आमचं हे आहे ते शिवसृष्टी लोकांनी बघावं, शिवाजी महाराजांच्या संदर्भात आवर्जून आंबेगावला भेट देऊन सर्वांनी यावं यासाठी आम्ही हा टी व्हीवर क्लिप दाखवत आहे.
पुणे तिथे काय उणे आणि पुणे हे वाचन संस्कृतीचं, शिक्षण संस्कृती रुजलेलं शहर म्हणून सगळीकडे ओळख आहे. आणि या शहरामध्ये आता हे जे पुस्तक प्रदर्शन आहे, या पुस्तक प्रदर्शनाला जी गर्दी आहे, या अलोट अफाट गर्दी हे पहिल्याच दिवशी आपण बघितलं होतं. काल सोळा तारखेला याचं उद्घाटन झालं आणि अधिकृतरित्या त्यांच्याकडनं उद्घाटनाच्या दिवशी जवळजवळ दहा हजार लोकांनी, पुणेकरांनी या स्टॉलला भेट दिलेली होती, या ठिकाणी आलेले होते. आणि आत्ता आज सकाळपासनं अकरा वाजता स्टॉल सुरू झालेले आहेत आणि ही जी गर्दी आहे ही गर्दी आपण बघत आहोत. आज सकाळपासनं अफाट गर्दी या प्रदर्शनाला पुणेकरांनी केलेली आहे. नुसतं बघण्यासाठी नाही तर अनेक जण पुस्तकं खरेदी करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपल्याला जी आवडती पुस्तकं आहेत, अनेक प्रकाशकांची पुस्तकं एकाच ठिकाणी आपल्याला अवेलेबल होत असल्यामुळे या प्रदर्शनाला पुणेकरांचा भरभरून प्रतिसाद जो आहे तो मिळत आहे. महर्षी कर्वे शिक्षण संस्थेचे हा सुद्धा स्टॉल आपण आहे, त्यांची प्रकाशने, त्यांची पुस्तकं सुद्धा आपण घेऊ शकता. अनेक प्रकाशन संस्था या ठिकाणी आहेत आणि त्यांच्यामार्फत जे स्टॉल उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत त्या स्टॉलवरचे ही जी गर्दी आहे, क्रॉसवर्डचं या ठिकाणी स्टॉल आहे आणि या ठिकाणी क्रॉसवर्डमध्ये जी प्रकाशनं पुस्तक आपल्याला अवेलेबल आहेत ते सर्व पुस्तकं या ठिकाणी बघायला आणि खरेदी करायला मिळणार आहेत. स्टोरी बुक्स, ॲक्टिव्हिटी बुक्स अशा अनेक लहान मुलांसाठीचे सुद्धा हे जे काउंटर आहे हे या ठिकाणी सर्वांसाठी आहे. आजोबा आणि नाती या ठिकाणी नातीने जी पुस्तकं खरेदी केलेली आहे आजोबांबरोबर ते शेअर केले जात आहेत. वाव. पुस्तक प्रदर्शनामधनं आपण बाहेर आलेलो आहोत.
या ठिकाणी आपल्याला जे दोन पुस्तकं अवेलेबल आहेत जे मोफत दिले जाणार आहेत, जे एक्झिबिशनमध्ये येणाऱ्या प्रत्येक प्रत्येकाला हे पुस्तकं या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. नरेंद्र मोदी यांनी लिहिलेलं एक्झाम वॉरियर आणि हिंदवी स्वराज्य स्थापना ही अशी दोन पुस्तकं हे संपूर्ण व्हिजिटर्स जे येणार आहे त्या व्हिजिटर्सला देण्यात येणार आहेत. प्रदर्शन बघून झाल्यानंतर ही दोन पुस्तकं नक्की कलेक्ट करा. आपल्याला मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये हे पुस्तकं या ठिकाणी उपलब्ध आहेत. मित्रांनो, या प्रदर्शनाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे शहीद भगतसिंग यांनी ते जे जेलमध्ये होते त्यावेळी जेलमध्ये असताना त्यांनी जी डायरी लिहिलेली आहे ती डायरी या ठिकाणी भगतसिंगांच्या भावाचा नातू या ठिकाणी काल आलेले होते प्रदर्शनामध्ये आणि त्यांनी ही डायरी आपल्या पुणेकरांना उपलब्ध करून दिलेली आहे. भगतसिंगांनी जे स्वतःच्या हाताने ती जेलमध्ये असताना डायरी लिहिलेली आहे ती डायरी आता आपण बघणार आहोत. माझ्या मागं ती डायरी बघण्यासाठी जी गर्दी आहे ती सुद्धा आपण बघ. मित्रांनो, या प्रदर्शनाला आल्यानंतर नक्कीच या स्पॉटला भेट द्या. शहीद भगतसिंग यांची यांनी लिहिलेली जी डायरी आहे ही डायरी आपल्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. जेलमध्ये जी त्यांनी चारशे चार पानांची डायरी लिहिलेली आहे, बारा नऊ एकोणीसशे एकोणतीस रोजी लिहिलेली ही डायरी आहे. यातली काही पानं आपल्यासाठी ओपन करून दाखवण्यात आलेली आहेत, कारण की अतिशय दुर्मिळ ठेवा असल्यामुळं याची सुरक्षा, या पानांची सुरक्षा करणं गरजेचं आहे. एकोणीसशे एकोणतीस साली लिहिलेली चारशे चार पानांची ही डायरी शहीद भगतसिंग यांच्या अक्षरामधलं आपण हे बघत आहोत. जर आपण या प्रदर्शनाला आलात तर ह्या मौल्यवान ठेवा आपल्याला जो आहे इतिहासाचा जो ठेवा आहे तो इथं बघ बघायला आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि हेच आहे ती डायरी ज्या इतिहासाला आपण सर्व शहीद भगतसिंग यांच्या भगतसिंग राजगुरू सुखदेव भारताच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी आपलं प्राणाची आहुती दिली त्या भगतसिंगांची ही डायरी आहे. इथं नक्कीच नतमस्तक होणं प्रत्येक भारतीयांचं कर्तव्य आहे असं आम्हाला वाटतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या ठिकाणी महाराजांचा एक दालन तयार करण्यात आलेलं आहे. सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी या कालावधीतील महाराजांनी जे काही आपल्या लढाया लढल्या त्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे आणि खास दालन यासाठी तयार करण्यात आलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची युद्ध आणि त्यांचं युद्ध कौशल्य, त्यांनी बांधलेले किल्ले हे बघण्यासाठी या ठिकाणी खूप मोठी अशी ही व्यवस्था त्यांची माहिती देण्यासाठी करण्यात आलेली आहे.
दिवाळीमध्ये आपण अनेक जण किल्ले तयार करत असतो, परंतु प्रत्यक्ष तेच तीच जे आपण कॅरेक्टर्स आहेत, मावळा, योद्धा, सेनापती, शिलेदार, ही सर्व आपण या ठिकाणी बघतोय. ही आहे महाराजांची हत्तीवर निघालेली स्वारी. अतिशय मोहक असे हे दृश्य या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे किल्ले आहेत, त्यामुळे सिंहगड आहे, रायगड आहे, असे अनेक किल्ले आणि त्या किल्ल्यांचे छायाचित्र या ठिकाणी आपल्याला एकाच ठिकाणी बघायला मिळणार आहेत. आणि हा त्यांचा जो राज्याभिषेक सोहळ्याचा हा एक दृश्य आहे, त्यांच्या तोफा, अनेक दुर्ग आपल्याला या ठिकाणी फोटोच्या माध्यमातून बघायला मिळणार आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे हा जो पुणे पुस्तक महोत्सव आहे, या पुणे पुस्तक महोत्सवानिमित्त तयार केलेला आमचा हा एपिसोड जो आहे आजचा या ठिकाणी आपण थांबतोय. पहिल्याच दिवशी हा एपिसोड आपण थांबवत आहोत. पुन्हा इथं भेटणार आहोत.